नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचा आंदोलन मोर्चा चालू असताना प्रहार संघटना पाठिंबा म्हणून तिथे गेल्यानंतर तिथे तहसीलच्या बाजूला एक दिव्यांग महिला, जिला उठता बसता येत नाही, चालता येत नाही, ती संजय गांधी निराधाराचं प्रकरण जमाला एका बाबळगाव येथील जवळच्या व्यक्तीस जमा करायला घेऊन आल्यावर संजय गांधी ऑफिसमध्ये प्रकरण जमा करून घेतलं नाही. मला ते माहीत झालं. त्यांनी 2-3 वेळा मला सांगितलं. मी 2-3 वेळा अधिकाऱ्यांना फोन केला, शिवाय माझं नाव सांगून जमा करायला सांगितलं, पण त्यांनी टाळाटाळ केली. त्यांच्या समोरील प्रकरणं जमा करून घेतली. ज्या लोकांनी पैसे दिले त्यांचे प्रकरणं जमा करून घेण्यात आली आणि या दिव्यांग महिलेनी पैसे दिले नाही म्हणून तिला वारंवार खेटे घालायला लावलं. आजही तोच प्रकार घडला. तो माझ्या निदर्शनात आल्यामुळे मी विचारणा करायला गेल्यानंतर ते प्रकरण उघडकीस आलं की त्या संजय गांधी ऑफिसमध्ये 100-100 रुपये घेऊनच प्रकरण जमा केलं जातं. जर 100 रुपये दिले नाहीत तर ते प्रकरण जमा केलं जात नाही. हे निदर्शनात आल्यानंतर मी संबंधित जे प्रकरण जमा करतायत त्यांना विचारणा केली असता त्यांनी अगोदर नाहीच म्हणून सांगितलं. पण ज्यावेळी आमच्याकडं फोटोनिशी व्हिडिओनिशी आहे आणि जर असा प्रकार घडत असेल, संजय गांधी निराधार योजना, त्याच्यामध्ये विधवा, निराधार, अपंग महिला असतात, त्यांना खूप त्रास दिला जातो, हे निदर्शनात आले. तात्काळ तहसीलदार साहेबांनी याच्यावर म्हणजे लक्ष घालावं, अन्यथा प्रहार संघटना तीव्र आंदोलन करेल. आणि तो झालेला प्रकार जो आहे त्या संबंधित व्हिडिओमध्ये तो तुम्ही स्वतः पाहू शकता की हा प्रकार कशा पद्धतीने घडलेला आहे आणि बऱ्याच लोकांची तिथं हॅरेसमेंट होत असल्याचं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आता तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता की त्यामध्ये कशा पद्धतीनं पैसे घेतलेले आहेत आणि कशा पद्धतीने त्या लोकांची हॅरेसमेंट होत आहे ते. काय असेल, पण या माणसाला मी 3 वेळा सांगितलं, मी इथं आंदोलनात होते मॅडम.
प्रकरण बघितलं ठेवलं आणि दुसरं
अहो, तुम्ही नाही माहित कसं म्हणता मावशी?
आता मला नाही नाही मला सांगा, नाही नाही, एवढी खोली नाही मोठी आहे का?
असं कसं म्हणता तुम्ही?
ह्या खोलीमध्ये तुम्हाला घडलेली घटना कळत नाही का? मला एक सांगा, मला एक सांगा, एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
कळतं का?
ही खोली 4 पत्र्याची खोली आहे, फक्त 4 पत्र्याची खोली आहे. ह्याच्यामध्ये एखादी महिला पैशासाठी प्रकरण जमा करत नसेल, जादा म्हणत असेल तर तुमच्या कानावर येत असेल. ए, आवाज नाही तर कानटाळी देणार आहे मी, कानटाळी देणार आहे मी. गोडी सांगायला शांत बसायचं नाही ना. आता एवढा गोंधळ तुम्हाला ऐकू यायला साहेब, मी तिथे होते का नाही? एक प्रकरण द्यायला लावलंय, 4-4 वेळा सांगितलं, चुकलं असेल. हे माणूस संजय गांधीचं प्रकरण जमा करायला आलंय. ज्या माणसानं पैसे दिले त्याच माणसाचं प्रकरण जमा करताना ह्याला म्हणायचं चल बाहेर हो, चल बाहेर हो. जेव्हा 100 रुपये घेतलं तेव्हा प्रकरण जमा करून घेतलं. ही कुठली पद्धत आहे? हा, कुठली पद्धत आहे ही?
नाही मॅडम, माझे लेकर बाळ आहे म्हणून इथं काम करते.
आणि लेकरा बाळानं 100 रुपये वसूल करायला कोणी सांगितलं?
पैसे 100 रुपये घेऊन कुणाला द्यायचे?
मग कशासाठी?
मग कशासाठी घेता?
पैसे? हे कॅमेरा जरा यांच्यावर.
मॅडम नको हो, माफ करा मॅडम.
कॅमेरा तुम्ही जरा इकडं जरा सर घेतलं.
पोरं ते नाहीत मॅडम.
3 पोरं म्हणून कशाला? आणि इथं तुम्ही अधिकारी, इथं ती कॉन्ट्रॅक्टवर आहे, तुम्ही काय म्हणून आहे?
अहो, इथं मी 4
तुम्ही तिथं काय म्हणून तुम्ही काय करायला तिथं?
तिथे कसं बसला होता तुम्ही?
दिवसासाठी आले मॅडम.
मी पेनड्राईव्ह घेऊन ह्यांना मदत करायला आलेली फक्त. मी काय इथं
मॅडम, मी पण
तुम्ही
कामाला नाही.
मदतच करायला आले इथं.
परमनंट आहे ना?
नाही, आम्ही
सर मदत करायला आले.
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणून लुटायला का लोकाला?
नाही नाही, आम्ही तसला विषय
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे तिथं, म्हणून लुटायला तर सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ते.
सगळे म्हणून लुटायले ती, सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हा
हे सगळे
त्या विषय
म्हणून लुटायला का ही?
कॉन्ट्रॅक्ट. तुम्ही जॉबला नाही? मी तुम्हाला 2-3 वेळेस इथं बघितलेलं आहे.
तुम्ही
अहो, माझे काका आहेत तिथं, म्हणून मी त्यांच्याकडे येते.
अहो तुम्ही असू द्या, तुम्ही 2-3 वेळेस मी तुम्हाला इथं बघितलंय.
नाही नाही मला नाही नाही एवढंच म्हणायचंय, एवढंच मी काय म्हणायचं नाही.
तुम्ही परमनंट नाहीत का? तुम्ही परमनंट नाहीत का?
अहो पण तुम्ही पहिल्यापासून आहे म्हणल्यावर ही बाई पैसे
तुम्ही कधीपासून आहे तिथं?
मी 15 दिवस झालं मॅडम.
मागायल्यावर तुम्ही का म्हणला ना?
15 जण सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहेत, एक परमनंट नाही.
असं कसं एवढं एवढं आता ही म्हणतात मला माहित नाही, एवढं ह्यातला आवाज कळत नाही. ही माणूस हे आपण कोण आहे?
मॅडम
दोनदा लावले होते. वा,
नाही ती बाई कोण आहे? आपण गाणा समोर
आणा त्यांना इकडे घेऊन या.
ते गेले आता, चला येत नाही तिला. इथं बसवलं होतं दारात, माहित आहे का?
चला येत नाही, अपंग उठाय बसा येत नाही, तिला इथपर्यंत आला नाही, ही बिचारा गावून आणला घेऊन. अपंग महिलेचं प्रकरण जमा करायला ह्यांनी जोपर्यंत 100 रुपये देत नाही तर ह्या बाईनं जमा करून घेतलं नाही.
इथं तासभर बसली होती, माहिती आहे का?
नाही मॅडम,
काय काय
अहो तुम्ही 100 रुपये घेतले की.
किती वेळा बसली होती राव.
करत होते मी. अहो नाही मॅडम, अहो नाही मॅडम, सॉरी, नाही असं हे नको मॅडम.
समोर समोर या इथं समोर बर तिथून बोल नको, या इथं जरा ह्यांचं तोंड घ्या.
मॅडम मी नाही, मी हो नको, माफ करा मॅडम,
माफ करा. हा
मी नाही जाते इथून, मी निघून मी
निघून जाते. 1000 प्रकरण जर 100 रुपयानं घेतली असतील तर एखाद्या अपंगाचा तर तू न पैसे घेता जमा केलं पाहिजे होता.
माफी माफी करा. नाही, मी नाही, मला माहित नव्हतं मॅडम, मी नाही घेत आता, मी नाही आता मी इथून जाते मॅडम, पण माफ करा.
पैसे घेता न जमा करायला पाहिजे होतं तू प्रकरण. हा कशाला पैसे लागते तिचा?
तर मी 8-15 दिवसासाठी चालते, 8-15 दिवसात
आम्ही म्हणतो आमच्या अपंग माझा लढता काय पट्टा इथं वाघीण जवळ जिवंत आहे की इथं तालुक्यावर फुकट कामं करायची सोडली.
मॅडम, 8-15 दिवस, 8-15 दिवसच मला बोलून.
हा आणि मॅडम ही तुमचं चुकतंय.
अहो मॅडम,
तुमच्या समोर मी सगळ्याला वडील बाय, कुणाला सुद्धा काम करू देणार नाही मी इथं.
अहो तुम्हाला कसं नाही ऐकायला आलं म्हणता अहो तुम्ही?
अहो बाबा, तुम्ही मला बोललो का काय?
बोललो होतो इथं ऐकतच नाही
बाबा आणि मामा बाबा
बघा बोललो होतं म्हणता काय नाही म्हणता तुम्ही.
तुम्ही खाली. तुम्ही खाली चालूच होता, इथं बाई बसलेली तुम्हाला
100 100 लोक
आमचा विषय,
माहित नाही का?
या पुन्हा या, 100 रुपये आले की या, नाही दिलं की जा.
आम्हाला विषयच माहिती.
तुमच्या आईला लावला घोडा. हा फुकट कसं नाही, कसं
आम्ही ह्याच्यात नाही, 100 रुपयात आम्ही नाही.
तुम्ही कामाला नाही तर कशाला बसला इथं?
नाही, कसं नाही
तुम्ही परमनंट आहे का इथं?
करायला बसलोय
परमनंट आहे का तुम्ही इथं?
का नाही नाही तुम्ही
आम्ही, ह्याच्यात नाही.
तुम्ही परमनंट आहे का इथं?
सांगायचं, तुम्ही म्हणायचं हे बाईला पैसे घेऊ नको.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ना तुम्ही?
आम्हाला सरकार पैसे देते,
हे सरकार पैसे देत आहे म्हणल्यावर इथं आता सांगायचं
सरकार मग काय म्हणता? सरकार मग पैसे देतो, लोकांचे कशाला घेता?
आम्ही घेत नाही.
लोकांचे कशाला घेता मग पैसे?
नाही, मग हिला म्हणायचं, हिला म्हणायचं तू घेऊ नको पैसे.
अहो पण मला माहितीच नाही विषय ती.
अरे देवा
तासभर बसलो होतो राव इथं.
कशाला लागला तुम्ही कामाला इथं?
आम्हाला काय माहिती तर आहे का?
पैसे घेता मी 3 वेळा चान्स दिलता.
मॅडम, मी मला
तुम्ही त्या सरकारी
मी
8-15 दिवस झालं माहित आहे
कर्मचाऱ्यांना बोला, आम्हाला काय बोलू नका.
कुणाला तुमच्या देखत घडताय इथं, तुमच्या नाकाखाली घडताय,
तुम्हाला, ओळखता मॅडम, मला माफ करा, मी इथून जाते. कॅमेरावाल्यांना सांगा मॅडम, मी गरीब आहे,
पण आमचं काय चालतंय मॅडम?
तुमच्या चालतंय तर मग तुम्ही काय करू शकत नाही त्याला म्हणायचं.
नाही
एकदा सोडून बारंगुळे मॅडम म्हणून सांगितलं होतं.
माफ करा मॅडम,
ए
मॅडम, तुम्ही मला सांगितलं का काय?
3 वेळा मी बारंगुळे मॅडमला पाठवलं म्हणून सांगितलं कुणी?
सांगितलं होतं का नाही बारगोळ्याला म्हणून?
मी ओळखलं नाही मॅडम तुम्हाला,
अरे
हा.
माफ करा.
आमदारांना सांगितल्यावर ऐक ना,
अहो भाऊसाहेब, बघा बरं ती
नाही
खासदारांना सांगितल्यावर प्रकरण तू घ्या ना,
मी आहे का त्यात?
मी काय
पैसे दिल्यावर तू प्रकरण घ्या ना. आज इथं आपण बांधव घेऊन आलेल्या माणसाचं प्रकरण तुम्ही घेत ना.
माफ करा, मी इथून जाते आता. मी बिल शिवून खाते मॅडम.
तासभर बसली होती माहिती का ती बाई? असं चला येत नव्हतं तर.
आपण लोकांना इथपर्यंत वडत आणायचा, पुन्हा ती माणूस बी इथं पाहिजा, आपण माणूस इथं घेऊन यायचा, आल्यावर प्रकरण घ्यायचं नाही, दुसऱ्या माणसानं आणलं तर जमा करून घ्यायचं नाही.
मी जात होते
कुठली पद्धत आहे? काय झालं?
काय झालं?
हिला गुरमी आहे इथे.
ए, लय गुरमी आहे काय?
अहो, मी काय म्हणले नाही.
माझी गुरमी आहे काय?
हिला गुरमी
त्यांना मी लय वेळा सांगितलं म्हणलं.
हा, लय गुरमी आहे का? लय गुरमी आहे का? निघा बाई,
अहो
बाहेर येतो, उद्या केस आमच्यावर झाली तर झाली.
माझ्यावर केस होईल. निघा बाई, निघा बाई. तुम्हाला लय गुरमी आहे आवाजच का?
अहो, पण मी तुम्हाला काय म्हणले नाही, त्या मॅडमला लय वेळा सांगितलं म्हणलं तसं करू नका म्हणून, तुमची तुम्ही जावा घरी म्हणून.
हा कशाची आमच्या अपंगाला
तर मग मी त्यांना बोलले.
तुम्हाला म्हणले होते का त्यांनी?
तुम्हाला आमचा टेबल जगाला झाला काय? मी 3 वेळा चान्स दिलता, 3 वेळेस बारंगुळे मॅडमनी पाठवले. बारंगुळे मॅडम शेवट मला आंदोलनात यावं लागलं तुमच्या अवकात दाखवायला.
म्हणलो होतो तरी बाहेर बसा म्हणले, तासभर बाहेर बसली बाई.
मी ओळखतात मला मॅडम, सांगा हो, माझे पोरं तुम्ही ओळखतो ना?
काय
अहो तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं का पैसे घेऊ नका म्हणून? ही तुमच्यावर शब्द टाकलाय लागल्या. एवढं फक्त उत्तर द्या. ही तुम्हाला मग काय म्हणतात, तिला सांगितलं होतं पैसे घेऊ नका म्हणून, मग ह्याच्या आधी किती पैसे घेतले तू?
अहो, माझा काय प्रश्नच नाही.
मी
मॅडम नाही, माफ करा मॅडम.
अहो मॅडम, माझा काय प्रश्न आहे का सांगा बरं.
काय माप
जाते मी घरी, माझे पोरं तुम्ही.
थांबा थांबा, माझा काय प्रश्न आहे का ह्याच्यात? तुम्ही पैसे घेता, ही करता, माझा काय प्रश्न आहे का?
टोल वाटुली करायची नाही.
मी सांगितलंय का तुम्हाला?
आता तहसीलदार साहेबाला बोलून घेते पुन्हा.
मी सांगितलंय का तुम्हाला?
मॅडम नको असं.
कुठं बोलता तुम्ही? थांबा थांबा थांबा, तुम्ही खोटं बोलता.
15 दिवस, 4-5 महिन्याच्या वर.
4-5 महिने झाले इथं तुम्ही.
कधी कधी तर येते मॅडम मी, लोड असल्यावर इथं लोड असल्यावरच येते.
पैसे द्या, चला पैसे द्या, पैसे द्या, जरा पैसे.
जाऊ दे, ह्यांचं पैसे द्या, नंतर घेऊ नका. जाऊ दे, द्या विषय सोडून.
माफ केलं, माफ केलं, पैसे द्या, घ्या पैसे.
पैसे द्या ह्यांचे.
पैसे द्या त्यांचे.
SR number टाकायला पैसे, तिथून शेतवाले लुटतात पैसे.
तासभर बसवली बाई तिथं बाया बर का.
मी मुंडे साहेबाला फोन करून सांगितलं होता, त्या बाईनं प्रकरण घ्यायला नकार दिला बरं का. नाही नाही ताई थांबा, अर्धा तासात येतो. पुन्हा ह्यांचं मिठी आली.
करा मला माफ करा मला, मी आता जाते, मला माफ करा ते.